ज्यांना त्यांचा इतिहास किंवा तुमच्या दैवी आणि समाजव्यवस्थेची योग्य माहिती आहे त्यांना हे नीट माहिती आहे की स्वर्ग आणि देव ह्या केवळ कल्पना आहेत, थोतांडा आहेत. त्या स्वर्गाची भाषा तुम्ही करताय ना, तो स्वर्ग तुम्हालाच लखलाभ हो. आमच्यासाठी तो नरकच आहे. त्या नरकातून आम्हाला बाबासाहेबांनी बाहेर काढलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आता बंद करा आणि देशाचे गृहमंत्री म्हणून उत्तर द्या की सोमनाथ व्यंकट सूर्यवंशीचं काय झालं, ईव्हीएमच्या मशीनचं काय झालं, बीडच्या संतोष देशमुखचं काय झालं. देशाचे गृहमंत्री आहात ना तुम्ही, मग यावर उत्तर द्या. आम्ही इथेच आहोत, हातात संविधान आणि खांद्यावर आंबेडकर नावाच्या बाप माणसाचा हात सोबत ठेवून आम्ही इथेच उभे आहोत, लढायला उभे आहोत. सप्रेम जय भीम दोस्तो. आजी नातवंडांना गोष्टी सांगते, नातवंड त्याच गोष्टींचा आधार घेऊन मोठी होतात, स्वतःचं आयुष्य घडवतात. माझ्या आजीनं मला गोष्टीतनं बाबासाहेब सांगितले. तुम्हाला एक अनोखी गोष्ट सांगतो आजीची. मला जेवढं आठवतंय तेवढं निश्चित सांगण्याचा प्रयत्न असेल माझा. एकोणीसशे शहाण्णवचं वर्ष असावं. आमच्या कुटुंबातले जवळपास सर्व ज्येष्ठ सदस्य बाहेर फिरायला गेले होते. आजीनं मलाही त्यांच्यासोबत नेलं होतं. एका संस्थेच्या धर्मशाळेत एका दिवसाचा मुक्काम होता. सोबत असलेले एक कुटुंब मात्र त्या जागी खूप अनकम्फर्टेबल बिहेवियर करत होतं. ते फारच अनकम्फर्टेबल वागत होतं. आजीनं विचारलं त्यांना, बाई तू का नाही जातेस का आंघोळीला? तर त्या बाई म्हणाल्या, नको, मला ना तिथे भूत दिसतं, म्हणून मी कधीचा जप करत बसली आहे. खूप भीती वाटते हो द्रौपदाबाई मला. आजीनं ते वाक्य ऐकलं आणि ते वाक्य ऐकताच ते एकदम जोरदार बरसले. म्हणाली, हे बाई, तू देवाचा जाप करत बसली आहे ना, मग तुला भूतच दिसणार आहे, देव थोडीच दिसणार आहे. आपला बाबासाहेब बघ कसा सुटाबुटातला, आणि बाबासाहेबाचं नाव घेतलं की भूत काय, भूताचं नाव पण दिसत नाही, वाचता येत नाही. आणि काय ग, तुझा पोरगा डॉक्टर आहे ना, आणि तू मॅट्रिक झाली आहे ना, तुम्ही ना जेवढे शिकेल तेवढे हुकेल. चल मी बघतोय भूत कुठे दिसतंय ते. आजीचा हा संवाद मी पाहत होतो, ऐकत होतो. त्या दिवशी मला पहिली जाणीव झाली की आपला देव, म्हणजे मी तेव्हा बाबासाहेबांना कोणीतरी देवच आहे असंच समजायचो, कालांतराने ती समजही माझी पुसली गेली. तर ते देव जे आहेत ना, आपला देव जो आहे बाबासाहेब, तो सुटाबुटात राहतो आणि सुटाबुटात राहिलं की भूत लागत नाही, अभ्यास केला की भूत लागत नाही. म्हणून मी लगेच माझ्या मामांच्या लग्नात भांडून आईला सांगितलं की मला कोटच पाहिजे. भर उन्हाळ्यातल्या लग्नात जाडजूड कोट आणि ॲक्शनचे बूट घालून मी तेव्हा आयटीत मिरवत होतो. तेव्हा कुठे ठाऊक होतं की हे असं राहणं म्हणजे एक प्रकारचं विद्रोहाचं राजकारण आहे. पण इतकं मात्र कळलं होतं की बाबासाहेबांचं नाव घेतलं आणि अभ्यास केला की भूत घाबरून पळून जातं. खरंच आहे. काल पुन्हा त्याची प्रचिती आली. आपण भूताखेतांच्या पिक्चरमध्ये पाहतो ना की मांत्रिक एखादा मंत्र मारून फेकतो आणि मग भूत चडफडायला लागतो. तसंच एकदम काल एक भूत चडफड करत होतं आणि ते पाहून वाईट वाटलं मला फार. देव देव करत नामस्मरण करणाऱ्या माणसालाच भूत दिसतं, त्यालाच भूत लागतं. आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची मला फार काळजी वाटू लागलेली आहे, कारण त्यांना भूतबाधा झालेली आहे. म्हणून काल ते संसदेत म्हणाले, क्या आंबेडकर आंबेडकर लगा रखा है. बघा हा व्हिडिओ बघा, ते काय म्हणतात.
मान्यवर, अभी एक फॅशन होगा, अभी एक फॅशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता. अच्छी बात है ना? ना ना सुनिए तो.
कोण आहेत बरं डॉक्टर आंबेडकर? हा तोच मुलगा आहे ज्याला पदोपदी तुमच्या पूर्वजांनी अपमान दिला, अवहेलना केली, शिव्या दिल्या, त्रास दिला, बैलगाडीतून खाली ढकलून दिलं, महाडच्या चवदार तळ्यावर जीवघेणा हल्ला केला, काळारामाच्या मंदिराबाहेर दगडं बरसवली. हा तोच उमदा तरुण होता ज्यानं तुम्हाला आणि तुमच्या पूर्वजांना मोठ्या मनानं माफ तर केलंच, आणि आज ज्या महत्त्वाच्या पदावर बसून तुम्ही देशाची सत्ता चालवताय ना, त्या देशाचं भाग्य त्याच मुलानं राज्यघटनेच्या रूपानं लिहिलं. आज पंच्याहत्तर वर्षांनंतरही त्याच मुलानं लिहिलेल्या शब्दांवर एकशे चाळीस कोटी लोक स्वाभिमानानं जिवंत आहेत. त्याच मुलानं लिहिलेल्या शब्दांना हत्यार बनवत आपल्या हक्कासाठी हे एकशे चाळीस कोटी लोक लढतायत. आणि जेव्हा कोणाच्याही अंगावर कोणतंही संकट कोसळतं ना, तेव्हा त्याच मुलानं लिहिलेले शब्द त्यांच्यासाठी कामी येतात आणि तो मुलगा म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि म्हणून तुम्हाला हे नाव खुपणारच आहे, कारण हे नाव हे नाव भारतातील सरंजामशाही व्यवस्थेवर पडलेली जबरी वीज आहे. या नावाने भावनांना तर्काशी जोडलं. याच नावानं शिक्षणातून आणि बोलण्यातून आपल्या हक्कांसाठी लढायला शिकवलंय आम्हाला आणि अख्ख्या देशाला. या नावानं मोझेससारखं, लिंकनसारखं, येशूसारखं कोट्यावधी लोकांना आणि त्यांच्या पिढ्यांना भविष्यासाठी तयार केलंय आणि ते महान नाव म्हणजेच डॉक्टर भीमराव आंबेडकर आहे. अमित शहा म्हणाले की बाबासाहेबांचं नाव घेणं आता फॅशन बनली. मी तर म्हणतो आत्ताच नाही, खूप आधीपासून ती फॅशन आहे. अगदी एकोणीसशे पंचवीस पासूनची फॅशन आहे. शंभर वर्ष झाली आहेत त्या फॅशनला, पण अजूनही ती आउटडेटेड नाहीये. ती रोज नव्याने इव्हॉल्व्ह होते, रोज नवं काहीतरी त्यात बदल घडून येत आहेत. आणि ती का गरजेची आहे? कारण आजही फक्त मिशी ठेवली म्हणून मुलाला मारून टाकलं जात आहे. लग्नाच्या वरातीत घोड्यावर बसून नवरा आला म्हणून वरातीवर जीवघेणे हल्ले केले जात आहेत. चांगले कपडे घातले म्हणून मुलांचे खून केले जात आहेत. मुलींच्या बाबतीत तर थेट बलात्कारच त्यांच्या नशिबी आहे आणि बलात्कारानंतर खून देखील. आणि म्हणून कपड्यांच्या अनुषंगाने येणारी फॅशन आमच्या राजकारणाचा भाग आहे, तो आमचा विरोध आहे, आमचा विद्रोह आहे. पण बाबासाहेबांची फॅशन हे नुसती कपड्यातच नाही आहे, ती त्यांच्या कामात आहे, ती त्यांच्या विचारात आहे, त्यांच्या ज्ञानात आहे, त्यांच्या अनुयायाच्या प्रत्येक नवनिर्मितीच्या कार्यात बाबासाहेबांची फॅशन आहे, बाबासाहेबांच्या नावाची फॅशन आहे. म्हणून आजचा व्हिडिओ खास बाबासाहेबांच्या फॅशन स्टेटमेंटसाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीच एक आपुलकीची विनंती, यूट्यूबवर हे असं फॅक्ट फाइंडिंगचं कंटेंट बनवणं निश्चितच सोपं काम नाहीये. म्हणून आपण व्हिडिओ पाहिल्यावर जर तो तुम्हाला आवडला तर तो तुम्ही नक्की सर्वांसोबत शेअर करा आणि ज्यांना कुणाला शेअर कराल त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला देखील सांगा, ही माझी नम्र विनंती.
आणि जर खरंच तुम्हाला वाटलं की हे काम अजून ताकदीनं सुरू राहावं तर तुम्ही आम्हाला आर्थिक सहकार्य देखील करू शकता. त्यासाठीचे डिटेल्स इथे दिलेले आहेत. आणि समजून घ्या की बाबासाहेबांनी आपल्याला फॅशन स्टेटमेंट कसं दिलंय आणि आपण ते कसं फॉलो केलं पाहिजे. दोस्तो हो, गरिबीचं, दरिद्रीपणाचं उदात्तीकरण हा भिकारचोटपणा आहे. श्रीमंतीचं गौरवीकरण हा मस्तवालपणा. अंगावर सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे कपडे असलेच पाहिजेत. हातात, घरात, दप्तरात, कपाटात ज्ञान देणारी सर्वोत्तम पुस्तके असलीच पाहिजेत. जेवताना उच्च दर्जाचं खाणं असलंच पाहिजे. आपलं राहणं, आपलं घर नुसतं स्वच्छ नव्हे तर अतिशय हाय स्टँडर्डचं असलं पाहिजे आणि आपला आवाज हा कायम शोषणाच्या विरुद्ध हाय पिचमध्येच असला पाहिजे. हे फॅशन स्टेटमेंट आहे बाबासाहेबांचं आणि याच फॅशन स्टेटमेंटला संघोटे आजवर घाबरत आलेले आहेत आणि ते कायम घाबरतच राहतील. तुम्हाला हा माणूस दिसतोय ना, या माणसाला भूतानं झपाटलंय बघा. जरा आंबेडकर म्हटलं की जातीवादाचं, फॅसिझमचं, समानतेचं, शोषणाचं जे भूत यांना लागलंय ना ते चडफड करायला लागतं. हे आपण काल संसदेत पाहिलंच आहे. जसं भूताला बायबल किंवा कुराण किंवा गीता दाखवली की ते कसं तोंड लपवतं, तसंच संघी विचारधारेचे, संघी मानसिकतेचे लोक संविधान ऐकलं, संविधान पाहिलं ना की तोंड लपवून लांब पळायला लागतात. मला खरंच अमित शहांची काळजी वाटते. त्यांचं वय पहा, साठ वर्षांचेच आहेत ते, पण दिसतात ऐंशीचे. नाहीतर आपला शाहरुख खान बघा, सलमान खान बघा, आमिर खान बघा, मिलिंद सोमन पहा, साठचे आहेत पण कसे दिसतात, कसे राहतात. एवढंच काय तर त्याच संसदेतला राहुल गांधी पहा, चोपनचा आहे माणूस पण कसा फिट आहे. कारण या लोकांना भूतानं झपाटलेलं नाहीये आणि या लोकांचा फॅशन सेन्स पण कमालीचा आहे. आणि याच फॅशन सेन्सवर आज आपण बोलूया, खास करून बाबासाहेबांच्या फॅशन सेन्सवर. बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाच्या अनेक महत्त्वपूर्ण पैलूंपैकी त्यांचं फॅशन स्टेटमेंट हे एक महत्त्वाचं अंग आहे आणि ते अशासाठी की त्या काळात अप टू डेट राहणारी केवळ तीनच माणसं भारतीय समाजकारणात अग्रेसर होती. एक म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरे बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्ना आणि तिसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या तिघांपैकी बाबासाहेब सोडले तर बाकी दोघे हे सधन कुटुंबातले. त्यांचं बालपण आणि तारुण्य सर्व सुखसोयी आणि संसाधनांनी भरलेल्या वातावरणात गेलं. या उलट बाबासाहेबांच्या घरी परिस्थिती अतिशय गरीब होती. जातीव्यवस्थेचे, अस्पृश्यतेचे चटके हे अलग, तरी वकिली व्यवसायातून कमावलेल्या संपत्तीतून त्यांनी स्वतःचं एक फॅशन स्टेटमेंट तयार केलं होतं. तसे ते स्वभावाने पूर्णतः युरोपियनच होते. पोटाला खायला मिळालं नाही तरी चालेल, पण अंगावर चांगलं कापड हवं हा त्यांचा आग्रह असायचा. बाबासाहेबांना सिडनम कॉलेजमध्ये असताना पहिला मोठा पगार मिळाला. त्यांनी रमाईला सांगितलं की घरातल्या सर्वांना कपड्यांची मनसोक्त खरेदी करून घे. आता आपली रमाई सुद्धा जिंदादिल माणसाचीच होती. बैलगाडी भरून तिने कपड्यांची खरेदी केली आणि सगळ्यांना कपडे आणले होते.
बाबासाहेबांकडे उंची सूट होते. प्रत्येक मौसमात घालता येतील अशा पद्धतीने त्यांनी कापडांची निवड त्यांच्या सूटसाठी केलेली असायची. प्रत्येक सूटची शिलाई वेगवेगळ्या ढंगाने केलेली असायची. प्रत्येक सूट थ्री पीसच असायचा. सूटच्या आत पेनांसाठी वेगळा खिसा, अचानकपणे टिपणं काढल्यानंतर कागद सुरक्षित राहावं म्हणून एक वेगळा खिसा, अशी ठेवण असायची त्यांच्या सूटची. त्यातल्या त्यात त्यांच्या जोधपुरी सूटची मिजास ही खूप भारी असायची. पंजाबात असताना त्यांनी परिधान केलेला काळा जोधपुरी सूट हा मला त्यांनी आजवर परिधान केलेला सर्वात बेस्ट सूट वाटतो. आणि दुसरा सूट हा तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्यासोबत असताना घातलेल्या पांढऱ्या रंगाचा जोधपुरी सूट. त्यांची पॅन्ट मस्त ढगाळ, लांबीला भरपूर आणि पोटापर्यंत ओढलेली असायची. त्यांचे वापरायचे बेल्ट हे साधे असले तरी एकदम हाय क्वालिटीचे असायचे. त्यांना हॅट आवडायच्या, त्याचं एक वेगळं कलेक्शन होतं त्यांच्याकडे. बाबासाहेबांच्या चष्म्याची फ्रेम मला सर्वात जास्त स्टायलिश आणि सेक्सी फ्रेम वाटते. इथं सेक्सी या शब्दावर आकांड तांडव करण्यापेक्षा डोळ्यांवर घातलेला गॉगल किंवा इतर कोणताही चष्मा हा तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक मादक बनवत असतो हे लक्षात घ्या आणि त्यामुळेच तुम्ही सगळेजण ते घालत असता आणि चष्म्याची फ्रेम निवडतानाही तशीच तुम्ही निवड करत असता. तर त्यांच्या म्हणजे बाबासाहेबांच्या चष्म्याच्या फ्रेम ह्या त्यांनी अनेकदा युरोपातून बनवून घेतलेल्या होत्या. बाबासाहेबांचं कपाळ जे होतं अतिशय भव्य होतं. त्यांचे डोळे मोठे होते, कान सुद्धा मोठे होते. त्यांचे हात आणि हातांची बोटं ही साधारण लांबीपेक्षा मोठी होती. आणि खरं सांगू, ही सारी गुणवैशिष्ट्ये बुद्धाच्या शरीरातही होती. खरं तर ही लक्षणं एका महान प्रकांड पांडित्याची असतात. त्यामुळे गोलाकार, थोडक्यात अंडाकृती फ्रेमचा चष्मा त्यांना परफेक्ट शोभायचा. बाबासाहेब शर्टवर तसे फारच कमी असायचे. फावल्या वेळेत ते लेंगा किंवा लुंगी नेसायचे. त्यांचा फक्त शर्टवरचा एकमात्र फोटो आहे आणि तो आहे मिलिंद कॉलेज औरंगाबादमधला. आता थोडंसं पुढे येऊयात. बाबासाहेबांच्या खिशाला एकाच वेळेस अनेक पेन असायचे. त्यातील कित्येक पेन प्रचंड महागडे असायचे. तब्बल दोनशे रुपयाचे पेन असायचे. त्यांना इंक पेन आवडायची. त्यांची पेन पकडण्याची पद्धत सुद्धा अफाट होती. कित्येक पेनवरची कव्हर कलर अजूनही शाबूत आहेत. इतक्या लेविश पेनचं कलेक्शन अजून तरी कोणाकडे असेल त्या काळात भारतामध्ये असं मला तरी वाटत नाही. बाबासाहेब युरोपियन स्टाईलवालं चैनीचं घड्याळ वापरायचे. तसंच त्यांच्या हातातली घड्याळाचं कलेक्शन सुद्धा फार सुंदर होतं. बाबासाहेब सूट परिधान करताना आतला शर्ट हा कोटांच्या पुढे कसा असेल, म्हणजे हाताचे जे बाह्या असतात ना त्याच्या पुढे कसा असेल आणि पुढचं घड्याळ शिस्तीत कसं असेल याकडे खूप बारकाईने लक्ष ठेवायचे. तीच गत त्यांच्या बुटांच्या बाबतीत. त्यांनी वापरलेले बूट हे त्या काळातल्या सर्वोत्तम बुटांपैकी एक होते. आज अनेक ठिकाणी त्यांनी वापरलेल्या बुटांचे जोडे आपल्याला पाहायला मिळतात. मी मगाशीच म्हटलं होतं ना की त्यांना हॅटचा शौक होता. त्यांनी विविध प्रकारच्या हॅट वापरल्या, काही वेळा कॅप वापरल्या, राऊंड कॅप सुद्धा घातली. तसेच काळ्या चष्म्यांच्या बाबतीतही त्यांनी तसाच चोखंदळपणा जपलेला होता.
त्यांच्याकडे निरनिराळ्या रंगाच्या टाय होत्या. कोणत्या रंगाच्या सूट सोबत कोणत्या टाय असाव्यात याबाबतचा त्यांचा चॉईस सुद्धा भन्नाट होता. डायबिटीसचा त्रास झाल्यानंतर त्यांनी काठीचा आधार घ्यायला सुरुवात केली, पण त्यांच्या काठीवर असलेले जे नक्षीकाम आणि काठ्यांचं कलेक्शन त्यांच्या अटायर सारखंच एकदम स्टायलिश होतं. ते तुम्ही अनेक ठिकाणच्या प्रदर्शनांमध्ये जिथे जिथे बाबासाहेबांची स्मारकं आहे, जसं सिम्बॉयसिस आहे, परत नागपूरला एक स्मारक आहे, तिथे ते तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. बाबासाहेबांनी अनेकदा भावूक होऊन सांगितलं होतं की न्हावी पैसे घेऊन सुद्धा त्यांचे केस कापत नसायचा, त्यांची बहीणच त्यांचे केस कापून देई, परंतु बाबासाहेबांनी कधी वाढलेले केस आणि वाढलेली अस्ताव्यस्त दाढी असा अवतार ठेवला नाही. क्लीन शेवड असायचे ते, त्यांचे केसही नीट कापलेले आणि विंचरलेले असायचे. बाबासाहेबांचं राजविंड रूप खुलून दिसायचं. त्यांना उद्धारकर्ता बाप या भावनेतून पाहिल्यानं त्यांच्या व्यक्तिमत्वाचं असं आकलन करण्याला आपण वावच उरू दिला नाही. सेम केस तात्यासाहेब फुल्यांच्या बाबतीतही म्हणता येईल, त्यांचंही स्टाईल स्टेटमेंट असंच अफाट होतं. तर दोस्तो, थोडक्यात काय की कधीही तुम्हाला कोणी म्हटलं की एवढं लॅविश का राहता आणि असं सोनं नाणं का घालता, हे असलं उंची का जेवता, तर एवढंच सांगा, आमच्यात हे असंच करतात, आमच्यात असंच खातात, आमच्यात असेच कपडे घालतात. आपल्या शेकडो पिढ्या बिन कपड्यांच्या राहिल्यात. एक सितारा जन्माला आला आणि त्यानं सारं काही पालटून टाकलं. जे घालाल ते चांगलंच घाला, भारीच घाला, आपलं सौंदर्यशास्त्र ठासून सांगा, दाखवा आणि मिरवाही. याला ते भले निर्लज्ज प्रदर्शन म्हणत तर म्हणू देत, भले ते फॅशन म्हणत म्हणू दे, मेहनतीच्या कमाईनं आलेल्या वस्तूला निर्लज्जपणा म्हणत नाही तर स्वाभिमान म्हणता. हे तर झालं बाबासाहेबांच्या कपड्यांच्या बाबतीत. पण आर्थिक क्षेत्रातल्या संस्था ज्या आत्ताच्या सरकारनं लुटायला काढलेल्या आहेत त्यांच्या फॅशनचं काय करणार आहेत अमित शहा? जसं भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, दुसरं राज्य विभागणी आयोग म्हणजे स्टेट डिव्हिजन कमिशन, तिसरं अर्थव्यवस्थेची तरतूद म्हणजेच प्रोव्हिजन ऑफ फायनान्स कमिशन. या सगळ्या गोष्टी तर बाबासाहेबांनीच निर्माण केलेल्या आहेत ना. बाबासाहेब खऱ्या अर्थानं आधुनिक होते, त्यांना येत्या काळाची पावलं ओळखता यायची, म्हणून तर हे सगळं ते निर्माण करू शकले. जर ते त्यांनी निर्माण केलंच नसतं तर सांगा बरं तुम्ही काय लुटलं असतं? नाही ना उत्तर तुमच्याकडे. म्हणून सरते शेवटी एक सांगतो की फॅशन स्टेटमेंट हे कायम भविष्याकडे पाहणाऱ्या लोकांसाठीच असतं. फॅशन स्टेटमेंट हे कायम अपडेट होण्याची कुवत असणाऱ्या लोकांकडे असतं. फॅशन पर्पज हे कायम विजनरी लोकांकडे असतं. म्हणून बाबासाहेब आजही रिलेव्हंट आहेत. प्रत्येकाला आपल्या अन्यायाचं उत्तर म्हणून बाबासाहेबांमध्येच सापडतं. प्रत्येकाला आपल्या राजकारणाचं उत्तर बाबासाहेबांमध्येच सापडतं. म्हणून करोडोंच्या झुंडीपुढे एकटा शस्त्रहीन व्यक्ती फक्त बाबासाहेबांना छातीशी कवटाळून उभं राहण्याची हिंमत करू शकतो. हे ॲग्रेसिव्ह फॅशन स्टेटमेंट आहे बाबासाहेब आंबेडकर या नावाचं.
प्रिय अमित शहाजी, तुम्हाला पुन्हा एकदा सप्रेम जय भीम. आंबेडकर आंबेडकर असा जप करण्यापूर्वी लोक फक्त ईश्वर ईश्वराचा जप करत असायचे. त्यांच्या सात जन्मांचा लेखाजोखा माझ्याकडे नाही, पण माझ्या सात पिढ्यांचा इतिहास नक्कीच उपलब्ध आहे आणि ते सर्व गुलाम, बहिष्कृत, तुच्छ आणि अपमानित करून ठेवण्यात तुमच्या पूर्वजांनी हयात घालवली आहे. आंबेडकर आंबेडकर ही तुमच्यासारख्या लोकांसाठी एक भीती निश्चितच आहे, पण आमच्यासाठी ती फॅशनच आहे. अशी फॅशन की जे आमच्या पॅशनमध्ये कन्व्हर्ट होतं, ज्यामुळे आम्हाला खरा मुक्तीचा मार्ग सापडलेला आहे. या बाबासाहेबांनीच आम्हाला स्वाभिमान आणि स्वाभिमान बाळगण्याचं धैर्य दिलंय. ज्यांना त्यांचा इतिहास किंवा तुमच्या दैवी आणि समाजव्यवस्थेची योग्य माहिती आहे त्यांना हे नीट माहिती आहे की स्वर्ग आणि देव ह्या केवळ कल्पना आहेत, थोतांडा आहेत. त्या स्वर्गाची भाषा तुम्ही करताय ना, तो स्वर्ग तुम्हालाच लखलाभ हो. आमच्यासाठी तो नरकच आहे. त्या नरकातून आम्हाला बाबासाहेबांनी बाहेर काढलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आता बंद करा आणि देशाचे गृहमंत्री म्हणून उत्तर द्या की सोमनाथ व्यंकट सूर्यवंशीचं काय झालं, ईव्हीएमच्या मशीनचं काय झालं, बीडच्या संतोष देशमुखचं काय झालं. देशाचे गृहमंत्री आहात ना तुम्ही, मग यावर उत्तर द्या. आम्ही इथेच आहोत, हातात संविधान आणि खांद्यावर आंबेडकर नावाच्या बाप माणसाचा हात सोबत ठेवून आम्ही इथेच उभे आहोत, लढायला उभे आहोत. दोस्तो, फॅशन ही काही चुकीची गोष्ट नाही, भारी गोष्ट आहे एकदम. मी तुम्हाला सगळा अर्थ समजावून सांगितला. बिलकुल या फंदात पडू नका की बाबासाहेब फॅशनचं नाव नाही, हे नाही, ते नाही. जे ते म्हणताय त्याला असर्टिव्ह ॲग्रेशननी उत्तर द्या आणि सांगा हेच आमचं सौंदर्यशास्त्र आहे. मी इथे थांबतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला, तुमचे काही आक्षेप असतील मला निश्चितपणे कळवा आणि तुमचं सहकार्य सोबत राहू द्या. हा प्रयत्न तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, सर्वांपर्यंत पसरवा. आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा आर्थिक सहकार्य देणं इष्ट असेल, योग्य असेल तर ते जरूर द्या. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास जोरदार क्रांतिकारी जय भीम, सप्रेम जय भीम, क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद.